MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नमस्कार, MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत धाराशिव जिल्ह्यामध्ये. धाराशिव जिल्ह्यामध्ये लोकसभेचे उमेदवार बहुजन ओबीसी बहुजन पार्टीचे अर्जुनदादा सलगर यांच्यासोबत आज आपण आहोत. तर त्यांची उमेदवारी निश्चित झाल्यानंतर त्यांना विचारतोय की आपण लोकसभेसाठी जी उमेदवारी तुमची निश्चित झाली आहे, तर धाराशिव जिल्ह्यामध्ये नेमकं भविष्यात तुम्ही धाराशिव जिल्ह्यासाठी काय करणार निवडून आल्यानंतर?
नमस्कार, मी अर्जुन सलगर, उमेदवार ओबीसी बहुजन पार्टी. बंधवांनो, भारताच्या सगळ्यात मागास जिल्ह्यापैकी उस्मानाबाद धाराशिव एक जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये आणखीन एप्रिल महिना चालू आहे, तोपर्यंत जवळपास 400 टँकर पिण्याच्या पाण्यासाठी लागत आहेत. मे आणि जूनमध्ये देखील ही परिस्थिती फार विदारक होणार आहे. ज्या लोकांना उस्मानाबाद जिल्ह्यातील लोकांनी आतापर्यंत खासदार म्हणून त्या सभागृहामध्ये पाठवलं, त्या लोकांनी आपल्या जिल्ह्याचा पाण्याचा प्रश्न सोडवला नाही. आज जर पिण्याच्या पाण्यासाठी टँकर द्यावं लागत असतील तर शेतकऱ्यांचे हाल ह्यापेक्षा खूप मोठे आहेत. आणि 70-75 वर्षानंतर देखील आपल्याला जर हालच सोसावं लागत असेल तर आपल्याला आता नेतृत्व बदल करण्याची गरज आहे. काल भूमपरांडा शहरामध्ये बघितलं असेल, त्या सीओच्या खुर्चीला जाऊन लोकांनी हार घातला, परंतु तिथला सीओ आज त्या शहरातील लोकांना 15-15 दिवस पाणी देऊ शकत नाही. जिल्ह्यामध्ये पाणीच नसेल तर कुठून देणार अशी परिस्थिती आहे. 21 TMC पाणी मंजूर होऊन 45 वर्ष झालेले असताना देखील 45 वर्षामध्ये कुठलाही लोकप्रतिनिधी तो उजनी धरणातनं एक जे आलेलं पाणी आहे तो उस्मानाबादपर्यंत पोहोचू शकला नाही. त्यामुळं 21 TMC पाणी असेल, नदी जोड प्रकल्प असेल, आपल्याला जिल्ह्याला जर सुजलाम सुफलाम करायचा असेल, शेतीला जर पाणी पुरवायचं असेल तर माझ्यासारखा योग्य प्रतिनिधी निवडावा, मला मतदान करावं आणि त्या सभागृहामध्ये गेल्यानंतर ना मी आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यासाठी, या जिल्ह्याचा दुष्काळ निवारण करण्यासाठी, इथं पाणी आणण्यासाठी, नदी जोड प्रकल्प राबवण्यासाठी खूप मेहनत घेईन. त्या सभागृहामध्ये प्रत्येक वेळेस आवाज उठवून त्या सभागृहाच्या त्या नेत्याला, देशाच्या पंतप्रधानाला उस्मानाबादकडे लक्ष वेधून उस्मानाबादचा विकास करायला भाग पाडेल.
धाराशिव जिल्ह्यामध्ये बरेच बेरोजगारी आहे, इथला युवक पुण्याला जातोय, तर त्या बेरोजगारीबद्दल तुम्ही भविष्यात काय करणार?
आपण पाण्याची समस्या संपवली तर MIDC यायला काय अडचण नाही. पाणी, मुबलक पाणी जर आपल्याला शेतीला मिळालं आणि उरलेलं पाणी जर आपण MIDC साठी राखीव ठेवलं तर आपल्याला धाराशिव जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये MIDCचं निर्मिती करता येईल. MIDCमध्ये मोठमोठे उद्योग आणता येईल आणि त्या उद्योगाच्या माध्यमातून आज जे काय पुणे, मुंबई, औरंगाबाद सारख्या ठिकाणी लोक उद्योगाला जात आहेत, व्यवसाय रोजगार मिळवायला जात आहेत, त्या लोकांना जाग्यावर इथे उस्मानाबाद धाराशिवमध्येच आपल्याला त्या लोकांना रोजगार उपलब्ध करता येईल.
धाराशिव जिल्ह्यात साधारण ओबीसीची मतदारसंख्या किती आहेत मतदार?
9 लाखापेक्षा जास्त मतदान धाराशिव ह्या लोकसभेमध्ये ओबीसी घटकाचं मतदान आहे आणि ह्या प्रचंड मोठ्या ओबीसी घटकावर खूप मोठा अन्याय होत आहे. आज या ओबीसी आरक्षणामध्ये शिरकाव करण्यासाठी 56 लाख नोंदी कुणबीच्या नोंदी तयार आहेत आणि सगळ्या सोयरेचा GR आला तर त्या नोंदी ज्या आहेत 56 लाख 5 कोटी 60 लाखापर्यंत त्यांचे दाखले दिले जातील. आणि मग जर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर दाखले दिले गेले तर आमचे मूळचे जे ओबीसी बांधव आहेत, आत्ता परवा रोहिणी आयोगाचा असा अहवाल आहे केंद्र सरकारला की महाराष्ट्रातल्या 400 पैकी 300 जातींना आणखीन ओबीसीचा दाखलाच माहिती नाही. अशी परिस्थिती असताना आज ओबीसी आरक्षणामध्ये कुठल्याही प्रकारचा शिरकाव होऊ नये ह्यासाठी गेली 7-8 वर्ष आमच्या पक्षाचे नेते प्रकाश अण्णा शेंडगे त्यांच्या खांद्याला खांदा लावून आज TP Munde sir असतील, बावकर सर असतील, JD Tandel असतील, त्याच पद्धतीने छगन भुजबळ साहेब असतील, हे सगळेजण महाराष्ट्रातील ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी दिवस रात्र एक करत आहेत. त्याचाच भाग म्हणून मी धाराशिव लोकसभेमधून निवडून गेल्यानंतर त्या संसदेमध्ये ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी दिवस रात्र लढेल. त्याच पद्धतीने धनगर आरक्षणाचा जो मुद्दा आहे, ST आरक्षणाची अंमलबजावणी आहे, त्या देखील मुद्द्यासाठी मी त्या सभागृहामध्ये मांडणार आहे.
धाराशिवमध्ये धनगर समाजाची बहुसंख्य मतदान आहे, तरी साधारण किती आहे धनगर समाज मतदान?
4 लाखापेक्षा जास्त मतदान धाराशिव लोकसभेमध्ये धनगर समाजाचं आहे आणि हा समाज प्रत्येक गोष्टीपासून उपेक्षित आहे, आरक्षणापासून उपेक्षित आहे, प्रतिनिधित्वापासून उपेक्षित आहे. ह्या जिल्ह्याला आज ह्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून 75 वर्षामध्ये ह्या जिल्ह्यातून कधीही धनगर समाजाचा कुठलाही प्रतिनिधी कुठल्याही पक्षाने दिला नाही, त्यामुळे लोकांनी इथून निवडून पाठवला नाही, कुठल्या विधानसभेतून ना कधी लोकसभेतून,
ओबीसी समाजालाही प्रतिनिधित्व मिळालं नाही का धाराशिव जिल्ह्यात?
कधीच नाही. मोठ्या संख्येने असलेला धनगर समाजाला मिळाला नाही, त्यामुळं ओबीसी समाज तर हा लाजरा मुजरा समाज आहे, हातावरचं पोट असलेला समाज आहे. ह्या समाजाला आपलं घर भागवणे सध्या अडचणीचं असताना आज काय त्या तुटपुंज्या पगारातून किंवा त्यांच्या आमदनीतून ते आपल्या मुलाचं शिक्षण वगैरे करू पाहत आहेत, तर त्या देखील होऊ नये ह्यासाठी गेली 7-8 वर्ष आमच्या पक्षाचे नेते प्रकाश अण्णा शेंडगे त्यांच्या खांद्याला खांदा लावून आज TP Munde sir असतील, बावकर सर असतील, JD Tandel असतील, त्याच पद्धतीने छगन भुजबळ साहेब असतील, हे सगळेजण महाराष्ट्रातील ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी दिवस रात्र एक करत आहेत. त्याचाच भाग म्हणून मी धाराशिव लोकसभेमधून निवडून गेल्यानंतर त्या संसदेमध्ये ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी दिवस रात्र लढेल. त्याच पद्धतीने धनगर आरक्षणाचा जो मुद्दा आहे, ST आरक्षणाची अंमलबजावणी आहे, त्या देखील मुद्द्यासाठी मी त्या सभागृहामध्ये मांडणार आहे.
धाराशिवमध्ये धनगर समाजाची बहुसंख्य मतदान आहे, तरी साधारण किती आहे धनगर समाजाचं मतदान?
4 लाखापेक्षा जास्त मतदान धाराशिव लोकसभेमध्ये धनगर समाजाचं आहे आणि हा समाज प्रत्येक गोष्टीपासून उपेक्षित आहे, आरक्षणापासून उपेक्षित आहे, प्रतिनिधित्वापासून उपेक्षित आहे. ह्या जिल्ह्याला आज ह्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून 75 वर्षामध्ये ह्या जिल्ह्यातून कधीही धनगर समाजाचा कुठलाही प्रतिनिधी कुठल्याही पक्षाने दिला नाही, त्यामुळे लोकांनी इथून निवडून पाठवला नाही, कुठल्या विधानसभेतून ना कधी लोकसभेतून,
ओबीसी समाजालाही प्रतिनिधित्व मिळालं नाही का धाराशिव जिल्ह्यात?
कधीच नाही. मोठ्या संख्येने असलेला धनगर समाजाला मिळाला नाही, त्यामुळं ओबीसी समाज तर हा लाजरा मुद्रा समाज आहे, हातावरचं पोट असलेला समाज आहे. ह्या समाजाला आपलं घर भागवणे सध्या अडचणीचं असताना आज काय त्या तुटपुंज्या पगारातून किंवा त्यांच्या आमदनीतून ते आपल्या मुलाचं शिक्षण वगैरे करू पाहत आहेत, तर त्या देखील ओबीसीमध्ये त्या आरक्षणामध्ये जर शिरकाव झाला तर माझे ओबीसी बांधव पुढे जाऊन मुलाचं शिक्षण देखील करू शकणार नाहीत, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
तरी ह्या गोष्टी ओबीसी समाजापर्यंत पोहोचल्या आहेत का? ओबीसी समाजाचा तुम्हाला प्रतिसाद आहे का?
खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे. ओबीसी सध्या बेदरलेल्या अवस्थेत आहे, हवालदिल आहे आणि मागच्या 7-8 वर्षापासून प्रकाश अण्णा शेंडगेसारखे जे लोक रात्रीचा दिवस करून जे महाराष्ट्र फिरतायत, त्यामुळं धाराशिव जिल्ह्यातील देखील प्रत्येक ओबीसी पर्यंत हे लोन पोहोचलेलं आहे, ही माहिती मिळालेली आहे आणि तो सर्व ओबीसी उठून आज ओबीसी बहुजन पार्टीसोबत जोडला गेलेला आहे.
ओबीसी प्रमाणेच मुस्लिम बांधवांवरही अन्याय झालेला आहे. आजपर्यंत मुस्लिम बांधवांनाही कधी प्रतिनिधित्व मिळालं नाही. तरी मुस्लिम
जवळपास 39 जाती मुस्लिम धर्मामधल्या ओबीसीमध्ये आहेत, त्या देखील घटकाला ओबीसीचा फायदा लाभ मिळत होता. परंतु जर ह्या आरक्षणामध्ये जर अतिक्रमण झालं तर मुस्लिम बांधवातल्या ज्या 39 जाती आहेत, जे नदाफ आहेत, पिंजारी आहेत, मनियार आहेत, मुजावर आहेत, ह्या सगळ्या जाती आरक्षणापासून वंचित राहणार आहेत. ह्या गोष्टीची त्यांना जाणीव झालेली आहे. त्यामुळं मुस्लिम बांधव देखील ओबीसी मुस्लिम बांधव आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत.
धाराशिव जिल्ह्यामध्ये बरेच तांडे आहेत, बंजारा समाज आहे, बंजारा समाजाला हे अजूनपर्यंत प्रतिनिधित्व मिळालं नाही, तरी बंजारा समाजाचा काय आहे, तुझा प्रतिसाद कसा आहे?
बंजारा समाज तर हाल एवढे वाईट आहेत, एकतर त्यांची वस्ती गावापासून फार दूर असते, त्यांच्या वस्तीला जायला रस्ते नसतात, लाईट नसतात. ते लोक कसे बसे आज आरक्षणामधून त्यामध्ये थोडे बहुत शिक्षक, थोडे बहुत पोलीसमध्ये भरती होत असताना आज या आरक्षणामध्ये शिरकाव झाल्यामुळं बंजारा समाज देखील हवालदिल झालेला आहे.
म्हणजे तुम्ही या लोकसभेच्या रिंगणात उतरल्यानंतर तुम्हाला पुढच्या भविष्यामध्ये तुम्ही उमेदवार निवडून आल्यानंतर आपल्या ह्या ओबीसी समाजासाठी नेमकं करणार काय?
मी संसदेमध्ये सर्वप्रथम ओबीसी आरक्षणाला संविधानिक दर्जा प्राप्त करण्यासाठी लढा देणार. जर ह्या ओबीसी आरक्षणाला संविधानिक दर्जा मिळाला, 340 कलम हे संविधानिक कलम झालं आणि तर मग ह्या आरक्षणामध्ये कोणत्याही जातीला त्यामध्ये समावेश करण्याच्या अगोदर आयोगाची परवानगी घेणे फार महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळं सगळ्यात प्रथम आमचा तिथं प्रयत्न असणार आहे की संसदेमध्ये आम्ही जे काही देशभरातील ओबीसी खासदार तिथे असणार आहेत ते सर्वच्या सर्व खासदार मिळून त्या संसदेमध्ये ओबीसी आरक्षणाला संविधानिक दर्जा मिळवण्यासाठी प्रयत्न करणार.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.